नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज आपण बाप्पाच्या आवडीचे तळणीचे मोदक हे कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी परातीमध्ये दीड कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण आता हे असं थोडं थोडं पाणी घालून पिठामध्ये पीठ भिजवून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही, असा मी डो तयार करून घेतलेला आहे. आपण आता हा बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर इकडे मी कढईमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. एक चमचा तूप आपलं चांगलं वितळलं आहे, म्हणजेच गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये दीड कप ओलं खोबरं घालून घेणार आहोत. असा मी किस केलेला आहे ओल्या खोबऱ्याचा. असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं चांगलं मस्तपैकी असं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये अर्धा कप गूळ घालणार आहोत किसलेला. इकडे मी गूळ आहे तो असं किसून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. गूळ वितळेपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. गूळ आपला वितळलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे. आपलं सारण सुद्धा तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मी इकडे अशी पारी करून घेतलेली आहे. मी फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिकडे तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यानंतर असं सारण भरून घ्यायचं आहे व असं पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, आपला मोदक सुद्धा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता हा तळून घेणार आहोत. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं, बघू शकता तुम्ही. आपण आता जे मोदक बनवले आहेत या कढईमध्ये असे सोडायचे आहेत. मीडियम फ्लेमवर आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, चांगला कलर येईपर्यंत सोनेरी तळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी आपल्या मोदकाला कलर आलेला आहे. आपले मोदक पण तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.